नमस्कार साहेब नाव सांगा आपलं मनोज काशीनाथ कांबळे बरं कशा करता आलीत आपण मराठा सर्वोच्च सर्वेसाठी बर बर कुठे आहेत आपण कामाला महानगरपालिका ट्रेनिंग बरं आपल्याला काही ट्रेनिंग झालेली का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळे मला आता जास्त याच्यातली माहिती नाही बरं आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या कोणी पूर्ण अशी बर, बर, काई काई तुम्यते? तुम्यते माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बरं काय काय करता तुम्ही ते आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये माहिती विचारतो नाव नंबर हा आधार कार्ड असेल आधार कार्ड बर अशी माहिती बर बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय आता मला तर काही जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग आहे पण त्याच्यात आपल्याला एवढा अनुभव नाही शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल तुम्हाला मोबाईल आहे आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही हाताळताय मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं बर लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही मग त्यांनी सांगितलं आता ते काही बघा मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्व्हेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्व्हे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे तर साहेब आता मला लहान अनुभवच नाही बरं ना शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास